स्वागत आहे आणि आपण एक महिला आहे आणि लाडगावची ग्रामपंचायतची सरपंच आहे. तर आपली गावातली लोकसंख्या किती आहे आणि सदस्यांची संख्या किती, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
मी जयश्री गजानन बागल, लाडगाव हिवरा ग्रुप ग्रामपंचायतची सरपंच. आमच्या गावातील लोकसंख्या 1800 आहे आणि सदस्यांची संख्या पूर्ण बॉडी 10ची आहे.
मॅम, आपण सरपंच झाल्यावर किती वर्ष झाले?
मला सरपंच होऊन 3 वर्ष झाली पूर्ण.
आपलं शिक्षण केव्हापर्यंत झालं होतं?
माझं शिक्षण 12वी झाले.
मॅम, एक आपण महिला आहे, तर गावातली जे महिला असते त्यांचे उद्धारासाठी आपण काय काय कार्य केलेले आहे?
गावातील महिलांसाठी आता विधवा महिला आहे आणि वयोवृद्ध महिला आहे, त्यांच्यासाठी आपण पेमेंट आणि त्यांची पगारी चालू केलेली आहे.
मॅम, असं आतापर्यंत असं कोणते काम राहिलेले जे शासनाकडे आपण मागणी केले तर आता पूर्ण झाले नाही, कोणते काम राहिलेले आहेत?
हो, असे भरपूर काम आहे, आम्हाला जे करायचे ते पूर्ण होत झालेले नाही.
कोणते कोणते काम होते सांगा ते.
आम्हाला गायरान जमिनीत वृक्ष लागवड करायची आहे, आम्ही ते पण दिलेलं आहे ठराव, पण तेही आणखी मंजूर झालेलं नाही.
मॅम, आपण कधी निवडून आलेले आणि कोणत्या वार्डातून निवडून आले?
मी 18/12/2022मध्ये निवडून आलेले.
मॅम, आता जे घरकुलची जे स्कीम असते तर आम्ही ग्रामसेवक साहेबांना पण विचारले, तर आतापर्यंत किती माणसाला लाभ मिळाले?
हो. आतापर्यंत 35 महिलांना लाभ मिळालेले आहे. आणखी भरपूर आपण फाईल तयार करून दिलेले आहे.
मॅम, आपले ग्रामपंचायतकडून आरोग्यासाठी आणि दुसरी जी सुविधा असते तर काय काय सुविधा आहे आपल्या ग्रामपंचायतकडून?
आरोग्यासाठी आम्ही नेहमी शिबिर घेत असतो महिलांसाठी. अशा अनेक सुविधा आहेत आणि शाळेतील मुलींना त्यांचं चेकअप पण आपण नेहमी करत असतो.
मॅम, आपलं पूर्ण नाव सांगा आणि इथला पत्ता सांगून द्या.
माझं नाव जयश्री गजानन बागल राहणार लाडगाव group gram panchayat.
आणि Thank you sir. आमचे चॅनलवर आपलं अभिनंदन आहे खूप खूप. आपण लाडगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहे. आतापर्यंत काय काय काम झालेले आहे ग्रामपंचायतमध्ये त्याचं पूर्ण माहिती देऊन टाका.
मी NY Chavan, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत लाडगाव हिवरा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमची ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ हे 18/12/2022 पासून कार्यरत झालेले असून आम्ही ग्रामपंचायत कार्यकारी मंडळाच्या वतीनं ग्रामपंचायत मासिक सभा, गावातील ग्रामसभा या माध्यमातून गावाचा विकास विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी या कार्यकारी मंडळाने ठेवलेलं असून त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी म्हणून, ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मी या ठिकाणी वेळोवेळी त्यांना कायदेशीर मार्गदर्शन करत असतो. यामध्ये प्रामुख्यानं या कार्यकारी मंडळाचा व गावकऱ्यांचा मानस असा आहे की आपल्या गावात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड ही झाली पाहिजे. त्यामध्ये ग्रामपंचायतीने शासकीय गायरान गट क्रमांक 40 100 एकरवर वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट येत्या 2 वर्षात हे ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ मार्फत आम्ही ते पूर्ण करणार आहोत. तत्पूर्वी हे 2 वर्षापासून आलेलं कार्यकारी मंडळामार्फत आम्ही गावात प्रत्येक कुटुंबाला गॅस घरोघरी CNG natural gas आम्ही प्रत्येक कुटुंबाला पुरवलेला आहे. त्यामध्ये त्या कुटुंबाची 70% बचत या गॅसच्या माध्यमातून झालेली आहे. तसेच गावामध्ये ग्रामपंचायतीमार्फत शुद्ध पाणी पुरवठा प्रत्येक कुटुंबाला देण्यात येतो. गावाचं नियमित घनकचऱ्याचं नियोजन संकलन करण्यात येतं. ओला कचरा व सुका कचरा हा वेगवेगळ्या विभागात संकलन करून तो गावाच्या बाहेर टाकण्यात येतो. तसेच गावामध्ये लोकसहभागातून जवळपास 70 लक्ष किमतीचं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारकाचं काम या ठिकाणी सध्या कार्यान्वित आहे. ते येत्या 4-6 महिन्यात पूर्ण होईल.
सर, आपली जे लाडगावची ग्रामपंचायत आहे त्याची स्थापना कधी झालेली?
ती 1972 मध्ये ग्रामपंचायतची स्थापना झालेली आहे.
सर, जे महाराष्ट्र राज्याचे शासनाचे जे ग्रामपंचायतला निधी मिळते, जसं केंद्र सरकारकडून घरकुलची स्कीम आहे, आतापर्यंत किती लोकांना लाभ मिळाले?
आमचे घरकुलामध्ये जे प्रधानमंत्री आवास टप्पा क्रमांक 1 मध्ये 35 लाभार्थी हे पात्र होते, तर 35चे 35 लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून घरकुल योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. त्यामधील काही घरांचे कामं पूर्ण झालेले आहे. उर्वरित घरे येत्या 2 महिन्यात हे पूर्ण होतील आणि टप्पा क्रमांक 2चं सर्वेक्षण येत्या 18/6/2025 पर्यंत सुरू आहे. जे काही कुटुंब पात्र असतील, वंचित असतील, अशा कुटुंबाचा सर्वे ग्रामपंचायत मार्फत सध्या सुरू आहे.
सर, गावची लोकसंख्या किती आहे आपल्या लाडगावची?
2011च्या जनगणनेनुसार गावचं पॉप्युलेशन हे 1860 आहे, परंतु आमच्या कार्यक्षेत्रात ही DMIC असल्याने बाहेरील जे काही कर्मचारी आहेत, मजूर आहेत, हे पॉप्युलेशन 5000च्या पुढं आज रोजी गेलेलं आहे, परंतु 2011 प्रमाणे 1860 आहे.
Thank you.